तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की पॉवर बोर्डचे कनेक्शन कसे करायचे. आपण बघू शकता माझ्याकडे हा एक पॉवर बोर्ड आहे. तर यामध्ये सोळा अँपियरचा एक सॉकेट आहे, सोळा अँपियरचा स्विच आहे, एक फ्यूज आहे व एक इंडिकेटर आहे. तर आपल्याला याचं पूर्ण कनेक्शन करायचं आहे. तर कनेक्शन करण्यासाठी आपल्याला काही वायरचे तुकडे लागतील. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्वात पहिले काय करायचं आहे, तर फ्यूजमधून आपल्याला सप्लाय या स्विचच्या खालच्या पॉईंटला द्यायचा आहे. बघू शकता हा फ्यूज आहे, हा स्विच आहे. आपण फ्यूजच्या ह्या पॉईंटमधनं एक वायर टाकणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, एक वायरचा तुकडा घ्यायचा आहे लाल कलरच्या वायरचा. तर फ्यूजच्या एका टोकाला अशी एक वायर जोडून घ्यायची. बघू शकता व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथे लाल वायर जोडून घेतली. आता ही लाल वायरचं दुसरं जे टोक आहे हे टोक आपल्याला कुठे जोडायचं आहे, स्विचच्या खालच्या टोकाला जोडायचं आहे. हे जे स्विच आहे स्विचच्या खालच्या पॉईंटला आपल्याला ही लाल वायर जोडायची. बघू शकता अशा पद्धतीने मी स्विचच्या खालच्या पॉईंटला ही लाल वायर जोडून घेतली आहे. सर्व कनेक्शन व्यवस्थित पॅक करायचे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या स्विचच्या वरच्या पॉईंटमधनं एक वायर घ्यायची व सॉकेटच्या एल पॉईंटला जोडायची. आपण बघू शकता सॉकेटमध्ये इथे एल व एका बाजूला एन लिहिलेला असतो. ज्या ठिकाणी एल लिहिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला ही लाल वायर जोडायची आहे. बघू शकता एक लाल वायरचा तुकडा घेतला मी, या ठिकाणी ती वरच्या पॉईंटला जोडली. स्विचच्या वरच्या पॉईंटला अशी वायर जोडून घ्यायची व तिचं दुसरं जे टोक आहे ते टोक आपल्याला एल पॉईंटला जोडायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण सॉकेटमध्ये जो एल पॉईंट आहे त्या एल पॉईंटला ही लाल वायर जोडून घ्यायची. ठीक आहे, बघू शकता आपण काय केलंय, स्विचच्या वरच्या पॉईंटमधनं ह्या एल पॉईंटला इथे एक वायर जोडली. आता काय होईल, जेव्हा स्विच ऑन करू आपण तेव्हा या वरच्या पॉईंटमधनं या सॉकेटला सप्लाय येईल. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी एक इंडिकेटर बसवायचा आहे. बघू शकता माझ्याकडे हा एक इंडिकेटर आहे. हा इंडिकेटर आपला या ठिकाणी बसणार आहे. तर इंडिकेटरला आपल्याला दोन वायर्स आहेत. त्या दोन वायर्सपैकी आपल्याला काय करायचं आहे, इंडिकेटरची एक वायर या न्यूट्रल पॉईंटला व एक वायर ह्या एल पॉईंटला जोडायची आहे. तर मी काय करणार आहे, पुन्हा हा एल पॉईंट लूज करून याच्यामध्ये एक वायर जोडून घेणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता ही वायर मी या एल पॉईंटला जोडली. ठीक आहे, व पुन्हा हा स्क्रू व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठे लूज कनेक्शन राहणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने पूर्ण स्क्रू हा व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे. आपण बघू शकतो की इथे काय केलं आपण, इंडिकेटरची एक वायर जोडली. आता दुसरी वायर आपल्याला या एन पॉईंटमध्ये जोडायची आहे. ठीक आहे, आपण काय करणार आहे, इंडिकेटरची दुसरी वायर या पॉईंटला जोडून देणार आहे, जिथे आपल्याला न्यूट्रल द्यायचे आहेत. मेन न्यूट्रल पण आपण इथेच देणार आहोत व इथेच आपल्याला इंडिकेटरची दुसरी वायर जोडायची आहे. आता या ठिकाणी आपण न्यूट्रलची एक वायर पण जोडणार आहोत. ठीक आहे, आता ही आहे आपली मेन न्यूट्रलची वायर, तर आपण ती इथे या एन पॉईंटला जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित न्यूट्रलची वायर इथे लावून घ्यायची व स्क्रू व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथे काय केलं आहे, न्यूट्रलचं कनेक्शन केलं आहे आणि हा बल्ब आपला हा जो क्लॅम्प आहे इंडिकेटरचा तो आपल्याला या पॉईंटमध्ये व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता हा जो पॉईंट आहे आपला हा आहे अर्थिंगचा पॉईंट. इथे आपल्याला काय करायचं आहे, अर्थिंगची वायर जोडायची. आपण बघू शकता माझ्याकडे ही ग्रीन कलरची अर्थिंगची वायर आहे, तर मी इथे ही अर्थिंगची वायर व्यवस्थित जोडून देणार आहे, जेणेकरून आपल्या या सॉकेटला प्रॉपर अर्थिंगचं कनेक्शन मिळेल. ठीक आहे, आता इथे आपण अर्थिंगची वायर जोडली. आता आपल्याला मेन फेज द्यायचा आहे. फेज आपण कुठे देणार, या फ्यूजला देणार. बघू शकता हा फ्यूज आहे आपला, या फ्यूजच्या एका पॉईंटला आपल्याला मेन फेजचा सप्लाय द्यायचा आहे. तर मेन फेजसाठी आपण रेड कलरची वायर वापरणार आहोत. तर या ठिकाणी आपण ही अशी लाल वायर व्यवस्थित जोडून देणार आहोत. ठीक आहे, व पुन्हा स्क्रू व्यवस्थित टाईट करणार आहोत. सर्व कनेक्शन आपलं पूर्ण झालं आहे. बघू शकता खूप सोप्या पद्धतीने आपण या पॉवर बोर्डचं कनेक्शन करू शकतो. ही आहे आपली मेन न्यूट्रल, ही आहे अर्थिंग व ही आहे आपली मेन फेज. आता याला आपण सप्लाय देऊन चालू करू व चेक करू आपला पॉवर बोर्ड व्यवस्थित काम करतोय की नाही. आपण बघू शकतो सप्लाय देण्यासाठी आपल्याकडे हा एक बोर्ड आहे. तर आपण याच्या ज्या वायर्स आहेत ह्या वायर्स आपण या बोर्डमध्ये व्यवस्थित जोडून घेऊ. आपण काय करणार आहोत, फेजच्या ठिकाणी फेज व न्यूट्रलला न्यूट्रल व अर्थिंगला अर्थिंगचं कनेक्शन इथे जोडून देणार आहोत. ठीक आहे, व आपला आता स्विच ऑन करून याच्यात चेक करणार आहोत. बघू शकता आता आपला स्विच ऑन आहे त्यामुळे इंडिकेटर चालू झाला आहे. आपला जेव्हा स्विच ऑफ होईल तेव्हा इंडिकेटर पण ऑफ होईल. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यात सप्लाय आला आहे की नाही चेक करायचं. यासाठी आपल्याकडे असा एक बल्ब होल्डर आहे, आपण व्यवस्थित याचं कनेक्शन करून चेक करू की याच्यात सप्लाय आला आहे की नाही. ठीक आहे, ठीक आहे, आपण बघू शकतो की आपण आता याच्यात लॅम्पचं कनेक्शन केलं आहे. आपण सप्लाय ऑन करून चेक करणार आहोत. बघू शकता आपला बल्ब चालू झाला आहे व इथला इंडिकेटरही चालू झाला आहे. जेव्हा आपण स्विच ऑफ करू तेव्हा हा इंडिकेटर व बल्ब दोन्ही बंद होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण पॉवर बोर्डचं कनेक्शन करू शकतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.